व्हिडिओमध्ये बघितलीच असेल की ही आहे बघा मस्त छान अशी हरभऱ्याची भाजी. आणि हिवाळा आणि हिवाळ्यातला हा असा रानमेळा खायला भेटला तर खरंच खूप मज्जा येते आणि चव पण लागते. तर ही हरभऱ्याची भाजी आहे छान अशी गावरान पद्धतीची. आणि दोन तीन मी पाण्याने तिला स्वच्छ धुवून घेतलेली आहे बघा. आणि त्यासाठी दहा बारा हिरव्या मिरच्या आणि एक आल्याचं तुकडं घेतलेलं आहे आणि मिक्सरला मी ते वाटण करून घेतलेलं आहे बघा. आणि शेंगदाणे पण आपण त्यामध्ये थोडंसं कूट टाकणार आहे. तर इथं काय झालं, मी ना मिरची तळत होते तिथं मला कसं वाटलं की कॅमेरा चालूच आहे आणि मी खरं म्हटलं तर कॅमेरा चालूच नाही केला आणि विसरले. आणि मग नंतर डायरेक्ट भाजी टाकली ना मी, तेव्हाच कॅमेरा माझा, आणि तेव्हा पण मी विसरले असते आता की कॅमेरा. तर मग मुलीनं म्हटलं अरे मम्मी कॅमेरा तर तुझा बंदच आहे म्हणे. तर ते मी मिरची तळताना ते माझ्याकडून स्किप झालेलं आहे बघा. आणि हे बघा मी कोथिंबीर टाकून मस्त दाण्यांचं चादडवदड हे कूट तयार केलेलं आहे. अशा प्रकारे आपली छान अशी ही हरभऱ्याची भाजी तयार झालेली आहे. आणि ही भाजी आपण पतली पण करू शकतो आणि आपण वाळून बेसन पिठामध्ये बनवतो तशा प्रकारे पण, त्याच्यापेक्षा मला अशी ही भाजीची चव खूप छान लागते खायला. आणि आपण मेथीची भाजी करतो तशा प्रकारे मी हिला बनवलेली आहे. आणि त्यासोबत मस्त मी भाकरी करणार आहे बघा. किती छान अशी मस्त चविष्ट ही भाजी दिसत आहे. आणि मी आता भाकरी पण करायला घेतलेली आहे आणि छान अशी मी भाकर थापणार आहे बघा. आणि ताट थोडीशी हालत होती भाकर कर बनवण्याची आणि मी गॅसवरच छान अशी तुम्हाला चुलीसारखी भाकर करून दाखवणार आहे. तर एक माझी भाकर बनवून तयार झालेली आहे छान, त्याच्यावर अशी पाणी सोडते. तर अशी आहे आजची मस्त साधी सोपी आणि मस्त गावरान पद्धतीची भाकर आणि झणझणीत आपली याची काय हरभऱ्याच्या भाजीची भाजीच असं समजून घ्या. तर छान अशी मी भाकर बघा मस्त भाजून घेतलेली आहे आणि बघू शकता की ती टम्म माझी ही भाकर फुगलेली आहे आणि खालच्या साईडला थोडे डाग आलेले आहे, पण खूप छान अशी कडक आणि मला कडकच भाकरी आवडतात खायला. तर आता ही मस्त भाजून झालेली आहे आणि अशीच मला आता छान अशी गरमागरम आमच्या मालकाला मी <laughs> जेवायला देणार आहे.
तर हे बघा, मस्त अशी दोन्ही साईडला आपली भाकर किती मस्त चुलीवर पण अशीच कुरकुरीत म्हणजे त्याला पापडी येते वरून, तशीच माझ्या भाकरीला आलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची माझी ही हरभऱ्याची भाजी आणि बाजरीची भाकर? खूपच टेस्टी आहे आणि खरंच खायला खूप छान वाटते. तर कशी जर तुम्हाला आवडली असेल माझी ही हरभऱ्याच्या भाजीची रेसिपी तर तुम्ही पण घरी नक्की करून बघा आणि माझ्या आजच्या या छानशा छोट्याशा रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये पण नक्की सांगा तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली म्हणून. तर मग मी आता ही भाजी मस्त आमच्या मालकाला देऊन येते खायला आणि कसं आहे त्यांना विचारते कशी झाली म्हणून. खूप दिवसानंतर भेटलेली आहे, बरंच तरी अजून हिवाळा संपत आलेला आहे आणि आता मार्केटला ही म्हणजे काय आपले घेटसुद्धा म्हणजे बाजारात विकायला येतील. तर बसलेच आहे जेवायला, त्यांना असं रोज रोज मस्त खायला भेटतं गरम गरम माझ्या हातचं. तर.